नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील पाटनूर या गावी आहे. पाटनूर या गावामध्ये आपण पाहू शकता की शेतकरी हा अगोदरच खूप मोठ्या प्रमाणामध्ये परेशान आहे आणि त्यातल्या त्यात केळीचा शेतकरी हा सर्वात मोठ्या संकटामध्ये अडकलेला असते वेळेसही अगोदर भाव नव्हता, त्याच्या अगोदर उतार नव्हता, त्याच्यानंतर भाव नव्हता आणि जेमतेम का भाव आलेला असते वेळेस अज्ञात लोकांनी ह्या ठिकाणी पाहू शकता की झाडं तोडलेले आहेत. हे झाडं पाहू शकता आपण की ज्या झाडातला किमान 10 ते 12 फण्या आहेत, ज्याची किंमत कमीत कमी आजच्या घडीला 100 रुपयाच्या वर असेल. हे पाहू शकता की हे या ठिकाणी वर दोन फणे आहेत आणि हे जे खाली पडलेले किमान ह्याची आपण आजच्या घडीला पाहू शकता की हे आज 1 ते 1.5 महिन्याच्या नंतर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरल्या जाणार आहे आणि आजच्या घडीला जी किंमत आहे, आज शेतकऱ्याला खूप चांगली किंमत मिळालेली आहे. हे पाहू शकता की या ठिकाणी आज किती मोठ्या प्रमाणामध्ये अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी शेती येऊन अंदाजा आजच सकाळी असेल किंवा मध्यरात्रीच्या नंतर असेल या ठिकाणी हे झाडं तोडण्यात आलेले आहेत. खरंच मी खंत व्यक्त करतो अशा लोकांची की जे स्वतःहून शेती तर करतच नाहीत, पण जे शेती करणारे तरुण आहेत, प्रौढ आहेत, अशांचं सुद्धा खच्चीकरण करतायत. आपल्यासोबत आहेत शेतकरी मामा. मामा, तुमचं पूर्ण नाव आणि ही शेती आज हे झाडं तुटलेले, तोडलेले, हे केव्हा तोडलेले तुम्हाला?
पांडुरंग तुकाराम कराळे, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, गट क्रमांक 126. गेलो सकाळी पाहिल्याच्या नंतर पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी केली.
अंदाजे किती नुकसान झालं असं?
आता जरा की एखादी लाखाचं मी अंदाजा 50-60 म्हणलं, 1 लाखाच्या वरी होईल, मत कमी नाही. आता आजचा भाव बघा, आता सगळ्या जगातच माहिती आहे.
म्हणजे हे नेमकं तोडण्यात कारण काय समजू शकले का?
आता काय कारण समजत नाही बा मला, काय समजत आता.
हे किती भाई बंद?
बंद हे अंदाजे 1900 का?
म्हणजे अंदाजे खर्च किती झाला याच्यावर?
खर्च आता जरा की 70-75 हजार खर्च आता माहितीच आहे की आता तुम्हाला पत्रकार सांगितलं.
काय नाव आहे तुमचं?
अंकुश कुरकुटे. ते 3 एकरमध्ये मी केळीची लागवड केलेली आहे. तरी जवळपास 1 ते 1.5 लाख रुपये खर्च आलेला असेल या लागवडला पूर्ण. तरी पण काही अशा अज्ञात व्यक्तीने समजा बेरात्री पुण्या रात्री येते आणि 200 झाडाचे नुकसान केली समजा, ते बी
जाऊ दे, दमा दमा जाऊ दे, जाऊ दे. जरा अलीकडून दाबून घ्यायचं एखादं झाड पडत पडत आहे.
ते बी एकतर कवळे झाडं तोडण्यात कापण्यात आलेली आहे. आणि एकतर व्यापाऱ्याला बी सांगत आहोत तर व्यापारी बी घेत नाही झाडीला. आणि असं एक झालेलं आहे समजा की ते झाडं काय जनावराला टाकत आहोत तर ते जनावरे बी सुद्धा खाऊ शकत नाही, कारण की त्याला बी आजारी पडू शकते.
एकूण किती झाडं तोड झाले?
एकूण 200 झाड तोड झाले असेल.
अंदाजे नुकसान?
नुकसान म्हणजे भरपूर झालेले आहे, तरी बी 1-1.5 लाखाचे नुकसान झाले सारखे आहे. कारण की आपण इतका खर्च केल्याच्या बाद मी झाडं चांगले नंबर एकचे होते, पण एवढं केलंय नुकसान आता पण आमच्या वतीने केलेले आहे.
पुढील कारवाईसाठी काय केलं तुम्ही? काही कळवले की?
पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे, पण त्यांनी आता शोध लावणार आहेत, हेच बघत आहोत. त्यासोबत झालं अशी कारवाई जे आता समजा माझ्यासोबत हे अशी घटना झाली ते इतर शेतकऱ्याला होऊ नये आणि कुणालाच होऊ नये, कारण की मला एक झाली समजा, इतर कुणाला होऊ नये. इतर कुणाला जर झाली तर हे तुम्ही समजा आता त्याच्यावर तपास घ्या आणि याच्यावर चांगली कारवाई करा आणि चांगली माहिती घ्या.
जर पाहिला तर कमीत कमी ह्या ठिकाणी 1 लाख रुपयाच्या जवळपास या ठिकाणी एक माझ्या अभ्यासानुसार मीही एक शेतकरी आहे, मीही केळीची शेती केलेली आहे. किमान आजच्या घडीला 1 लाख रुपयाचं नुकसान आहे. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनल सोबत आनंद शेषराव शिनगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.